नमस्कार. राज्यामधील लाडक्या बहिणींसाठी एक अत्यंत मोठी खुशखबर आहे, कारण की आजपासून राज्यामधील लाडक्या बहिणींच्या बँक खात्यामध्ये मागील मे महिन्याच्या हप्त्याचे पैसे जमा होण्यास सुरुवात झाली आहे. आणि याची अधिकृत अशी माहिती स्वतः या खात्याच्या मंत्री आदिती तटकरे यांनी त्यांच्या सोशल मीडिया अकाउंट म्हणजे एक्स अकाउंटवर आज पोस्ट करून जाहीर केली आहे. तर मग आदिती तटकरे यांनी त्यांच्या एक्स सोशल मीडिया अकाउंटवर काल केलेल्या पोस्टमध्ये अशा प्रकारची माहिती जाहीर केली आहे की सुरुवातीलाच राज्यामधील सर्व लाडक्या बहिणींची क्षमा मागून जाहीर करते की राज्यामधील लाडक्या बहिणींच्या बँक खात्यामध्ये आजपासून आम्ही मागील मे महिन्याच्या हप्त्याचे वितरण सुरू केले आहे व सर्व पात्र महिलांना मागील मे महिन्याच्या हप्त्याचा लाभ आजपासून पुढील 3 दिवस त्यांच्या खात्यामध्ये जमा करण्यामध्ये येईल. तसेच या चालू जून महिन्याच्या हप्त्याचा निधी देखील पुढील अवघ्या काही दिवसामध्ये तुमच्या बँक खात्यामध्ये जमा करणार असून त्याची देखील अधिकृत अशी माहिती तुम्हाला लवकरच देण्यामध्ये येईल. म्हणजे सद्यस्थितीला राज्यामधील लाडक्या बहिणींच्या बँक खात्यामध्ये मागील मे महिन्याच्या हप्त्याचे पैसे वितरित करण्यास राज्य सरकारने सुरुवात केली आहे. आणि याची अधिकृत अशी माहिती स्वतः या खात्याचे मंत्री आदिती तटकरे यांनी त्यांच्या ट्विटर अकाउंटवर आज जाहीर केले आहे. याबरोबरच सध्या जून महिना चालू असून या जून महिन्याचा हप्ता देखील लवकरच राज्यामधील पात्र महिलांच्या बँक खात्यामध्ये जमा करण्यात येणार असून त्याची देखील अधिकृत अशी माहिती पुढील अवघ्या काही दिवसामध्ये राज्य सरकार जाहीर करणार आहे. अशा प्रकारची माहिती देखील स्वतः या खात्याचे मंत्री आदिती तटकरे यांनी आज जाहीर केली आहे. याबरोबरच आदिती तटकरे काल पत्रकारांसमोर लाईव्ह आल्या होत्या व त्यांनी त्यावेळेस देखील पत्रकारांना सांगितले होते की आम्ही पुढील अवघ्या काही तासामध्ये लाडकी बहीण योजनेच्या मे महिन्याचा हप्ता वितरित करणार आहोत व तशा प्रकारे त्यांनी केवळ 24 तासामध्ये हा निर्णय घेतला व आज सकाळपासून या मे महिन्याच्या हप्त्याचे पैसे राज्यामधील अनेक लाडक्या बहिणींच्या बँक खात्यामध्ये जमा होण्यास आता थेट सुरुवात देखील झाली आहे. कारण की तशा प्रकारचे मेसेज व आधार संलग्न बँक खात्यामध्ये पैसे जमा झाल्याचा मेसेज देखील राज्यामधील पात्र असणाऱ्या लाडक्या बहिणींच्या मोबाईलवर प्राप्त झाला आहे व त्यांनी आज दुपारी हा मेसेज आम्हाला शेअर केला व त्यांच्या खात्यामध्ये मागील मे महिन्याच्या हप्त्याचे 1,500 रुपये जमा झाले आहेत. अशा प्रकारची कमेंट देखील त्यांनी आपल्या कमेंट बॉक्समध्ये केली आहे. म्हणजे ज्या महिलांच्या बँक खात्यामध्ये आज सकाळी हा मागील मे महिन्याचा हप्ता जमा झाला आहे, अशा महिलांनी स्वतः त्यांच्या मोबाईलवर प्राप्त झालेला मेसेज आम्हाला स्क्रीनशॉट काढून पाठवला आहे. आणि याच पुराव्यानुसार आम्ही तुम्हाला ठोसपणे सांगू शकतो की राज्यामधील महिलांच्या बँक खात्यामध्ये आता मे महिन्याच्या हप्त्याचे पैसे हे जमा होण्यास सुरुवात झाली आहे. तर मग लाडक्या बहिणींनो, तुम्ही या ठिकाणी स्क्रीनशॉट देखील पाहू शकता. हा वरचा स्क्रीनशॉट SBI bank खात्याचा आहे. SBI bank खात्यामध्ये देखील आज सकाळी 1500 रुपयांचे वितरण राज्य सरकारने केले आहे. तुम्ही या ठिकाणी तारीख पाहू शकता आणि 1,500 रुपये जमा झाल्याचे देखील मेसेज पाहू शकता. यानंतर खालचा मेसेज आहे IDBI बँकेचा. IDBI बँकेच्या खात्यामध्ये देखील आज सकाळी 1500 रुपयांचे वितरण राज्य सरकारने केले आहे. आज म्हणजे 5 जून 2025 रोजी सकाळी 7 वाजून 37 मिनिटाला हा मेसेज प्राप्त झाला आहे. आणि या मेसेजनुसार IDBI bank खातेधारक महिलांच्या बँक खात्यामध्ये सकाळी राज्य सरकारने 1,500 रुपयांचे वितरण केले आहे. आणि यानंतर SBI bank खातेधारक महिलांच्या बँक खात्यामध्ये देखील राज्य सरकारने पुन्हा एकदा 1,500 रुपयांचे वितरण हे सरसकटपणे केले आहे. तर मग याच माहितीच्या आधारावर तुम्ही देखील SBI आणि IDBI bank खातेधारक असाल तर तुमच्या बँक खात्यामध्ये राज्य सरकारने आज म्हणजे 5 जून रोजी या हप्त्याचे वितरण केले असेल. तसेच दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे आदिती तटकरे यांनी दिलेल्या माहितीनुसार या मागील मे महिन्याच्या हप्त्यासाठी राज्यामधील 50,000पेक्षा अधिक महिला अपात्र झाल्या आहेत व त्यांना हा मे महिन्याचा हप्ता यावेळेस वितरित करण्यामध्ये येणार नसल्याची अधिकृत अशी माहिती स्वतः आदिती तटकरे यांनी काल पत्रकारांशी संवाद साधतेवेळेस दिली आहे. तर मग नेमक्या कोणत्या कारणास्तव राज्यामधील 50,000पेक्षा अधिक महिलांच्या बँक खात्यामध्ये हा मे महिन्याचा हप्ता जमा होणार नाहीये आणि तुमच्या बँक खात्यामध्ये हा हप्ता जमा होणार आहे का नाही व तुम्ही देखील या अपात्रतेच्या यादीमध्ये तर आले आहेत का नाही हे जाणून घेण्यासाठी तुम्हाला आजचा व्हिडिओ केवळ पुढे 2 मिनिटे पाहायचा आहे आणि याबद्दलची सविस्तर माहिती सविस्तरपणे जाणून घ्यायची आहे. तर मग महिला आणि बाल विकास विभागाने एप्रिल महिन्याचा हप्ता वितरित करते वेळेस राज्यामधील महिलांना निवेदन केले होते की तुम्ही तुमची eKYC आणि बँक सीडिंग या दोन बाबी पूर्ण करून घ्या. परंतु भरपूर साऱ्या महिलांनी याकडे नजरअंदाज केला आणि त्याचा फटका त्यांना या मे महिन्याच्या हप्त्यावेळेस बसलेला आढळून येत आहे. म्हणजे ज्या महिलांच्या बँक खात्याचे आधार सीडिंग झाले नसेल व ज्या महिलांची eKYC अपूर्ण असेल अशा महिलांना राज्य सरकारने निवेदन केले होते की तुम्ही तात्काळ आता एप्रिल महिन्यामध्ये म्हणजे मे महिन्याचा हप्ता वितरित करण्याच्या अगोदरच तुमची eKYC आणि आधार सीडिंग पूर्ण करून घ्या. परंतु अनेक महिलांनी याकडे नजरअंदाज केला होता आणि याचा फटका त्यांना आता या मे महिन्याच्या हप्त्यावेळेस बसला असून याच महिलांच्या बँक खात्यामध्ये राज्य सरकारने या मे महिन्याचा हप्ता जमा केला नाहीये. तर मग तुमच्या बँक खात्यामध्ये आज सकाळी या मे महिन्याच्या हप्त्याचे पैसे जमा झाले आहेत का नाही आणि जर तुमच्या मोबाईलमध्ये मे महिन्याचा हप्ता जमा झाल्याचा मेसेज आला असेल तर तो आम्हाला नक्की पाठवा व जर तुम्हाला अजून पण हा मे महिन्याचा हप्ता जमा झाला नसेल तर तो कसा मिळवायचा हे पाहण्यासाठी आजचा छोटासा व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत पहा आणि अवघ्या 2 मिनिटांमध्ये तुमच्या बँक खात्यामध्ये या चालू मे महिन्याच्या हप्त्याचे पैसे जमा करून घ्या. तर मग लाडक्या बहिणींनो, तुमच्या बँक खात्यामध्ये अजून पण या मे महिन्याच्या हप्त्याचे पैसे जमा झाले नसतील तर तुम्हाला घाबरून जाण्याची गरज नाहीये. तुम्हाला फक्त तुमच्या बँकेशी संपर्क साधून तुमची eKYC आणि आधार सीडिंग हे कामे पूर्ण आहेत का नाही हे चेक करून घ्यायचे आहे व जर पूर्ण नसतील तर तात्काळ केवळ 2 मिनिटांमध्ये तुमच्या बँकेमधून हे तुम्हाला 2 कामे तात्काळ पूर्ण करून घ्यायचे आहेत. कारण की तुमची हे 2 कामे अपूर्ण असल्यामुळे या मे महिन्याच्या हप्त्यासाठी तुम्ही अपात्र झालात. तरी पण जर तुम्ही जून महिन्याच्या हप्त्या अगोदर ही 2 कामे पूर्ण करून घेतली तर तुम्हाला जून महिन्याच्या हप्त्याचे वितरण करते वेळेस या मे महिन्याच्या हप्त्याचा निधी देखील तुमच्या बँक खात्यामध्ये राज्य सरकारकडून जमा करण्यामध्ये शकतो. आणि अशा प्रकारे 2 महिन्याचा एकत्र लाभ राज्य सरकारने याआधी देखील काही वेळेस जमा केला आहे. तुम्ही पाहिले असेल की फेब्रुवारी आणि मार्च या 2 महिन्याचा हप्त्याचा लाभ देखील अशाच प्रकारे राज्य सरकारने एकत्र वितरित केला होता. म्हणजे फेब्रुवारी महिन्याचा हप्ता राज्य सरकारने मार्च महिन्यामध्ये एकत्र वितरित केला. म्हणजे 8 दिवसाच्या फरकामध्ये राज्यामध्ये लाडक्या बहिणींच्या बँक खात्यामध्ये मार्च महिन्यामध्ये एकत्र 3,000 रुपये राज्य सरकारने जमा केले होते. म्हणजे अजून पण तुमच्या बँक खात्यामध्ये या चालू मे महिन्याच्या हप्त्याचे 1,500 रुपये जर जमा झाले नसतील तर तुम्हाला तात्काळ तुमची ही दोन कामे पूर्ण करून घ्यायची आहेत आणि या मे महिन्याच्या हप्त्याचे पैसे तुमच्या बँक खात्यामध्ये जमा करून घ्यायचे आहेत. जर तुम्ही आता ही दोन कामे पूर्ण केली तर जून महिन्याच्या अगोदर तुमच्या बँक खात्यामध्ये या मागील मे महिन्याच्या हप्त्याचे पैसे देखील एकत्र जमा करण्यामध्ये येऊ शकतात. म्हणजे तुम्हाला जून महिन्यामध्ये एकत्र 3000 रुपयांचा आर्थिक लाभ राज्य सरकारकडून देण्यामध्ये येऊ शकतो. तसेच दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे काही महिलांच्या बँक खात्याला त्यांचा मोबाईल नंबर लिंक नसल्यामुळे त्यांच्या मोबाईलवर पैसे जमा झाल्याचा मेसेज येत नाही. त्यांना वाटते की आमच्या खात्यामध्ये अजून पण हा हप्ता जमा करण्यामध्ये आला नाही आहे. असे असेल तर तुम्हाला आधार सेंटरला भेट देऊन तुम्हाला तात्काळ तुमच्या आधार कार्डला तुमचा मोबाईल नंबर लिंक करायचा आहे व ते आधार कार्ड तुमच्या बँक खात्यामध्ये जमा करायचे आहे, जेणेकरून तुम्हाला तुमच्या बँकेचे सर्व मेसेज तुमच्या मोबाईलवर प्राप्त होतील आणि लगेचच तुमच्या बँक खात्यामध्ये पैसे जमा झाले आहेत की नाही याचा मेसेज देखील घर बसल्या तुमच्या मोबाईलवर प्राप्त होईल. तसेच यामधील आणखी एक महत्त्वाची बाब म्हणजे IDBI, SBI, HDFC अशा प्रकारच्या मोठ्या बँके सोडल्या तर ज्या महिलांकडे पोस्ट पेमेंट बँकसारख्या छोट्या बँकेचे खाते आहेत अशा बँकेचे मेसेज लवकर प्राप्त होत नाहीत. म्हणजे ज्या महिलांकडे पोस्ट पेमेंट बँकेचे खाते असेल अशा खात्यामध्ये राज्य सरकारने पैसे जमा केले तरी त्यांच्या मोबाईलवर हा मेसेज लवकर येत नाही. पैसे जमा झाल्यापासून 2 ते 3 दिवसानंतर हा मेसेज महिलांना प्राप्त होत असल्यामुळे या महिलांना वाटते की आमच्या बँक खात्यामध्ये अजून पण हा हप्ता जमा करण्यात आला नाही. म्हणजे ज्या महिलांकडे पोस्ट पेमेंट बँकेचे खाते असेल त्यांनी त्यांच्या थेट बँकेशी संपर्क साधून त्यांच्या खात्यामध्ये हा हप्ता जमा झाला आहे की नाही हे चेक करायचे आहे. तसेच यामधील शेवटची आणि महत्त्वाची गोष्ट अशा प्रकारची आहे की राज्य सरकारने तर आजपासून मे महिन्याच्या हप्त्याचे पैसे हे वितरित करण्यास सुरुवात केली आहे, परंतु तुम्हाला कोणत्याही कारणास्तव हप्ता मिळाला नाही तर तुम्ही याची ऑनलाईन देखील तक्रार करू शकता. यासाठी तुम्हाला तुमच्या गावामधील अंगणवाडी सेविका, ग्रामपंचायत मदतनीस व पंचायत समिती कार्यालयामध्ये तक्रार दाखल करायची आहे. त्या ठिकाणी असलेल्या अधिकाऱ्यांची भेट घेऊन तुम्ही तुमच्या बँक खात्यामध्ये हप्ता जमा झाला नाहीये आणि तुमच्या बँक खात्यामध्ये हप्ता जमा न होण्यामागे नेमके कोणते कारण आहेत या ठिकाणाहून सविस्तरपणे माहिती करून घेऊ शकता. तर मग तुम्ही नेमक्या कोणत्या जिल्ह्यामधील आहात आणि तुमच्याकडे कोणत्या बँकेचे बँक खाते आहे आणि त्या बँक खात्यामध्ये आज राज्य सरकारने सकाळी जमा केलेल्या मागील मे महिन्याच्या हप्त्याचे 1500 रुपये जमा झाले आहेत का नाही याची थोडक्यामध्ये माहिती आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. आणि तुमच्या बँक खात्यामध्ये जर आज खरोखरच हा मे महिन्याचा हप्ता जमा झाला असेल तर याचा स्क्रीनशॉट म्हणा किंवा थोडक्यामध्ये माहिती आम्हाला कमेंट करून नक्की कळवा, कारण की या माहितीमुळे आम्हाला नक्की मोठा फायदा होतो आणि या माहितीच्या आधारावर आम्ही राज्यामधील इतर जिल्ह्यामध्ये नेमका कुठे हप्ता जमा झाला आहे, कोणत्या महिन्याला हप्ता वितरण बाकी आहे याची माहिती राज्यामधील सर्व लाडक्या बहिणीपर्यंत पोहोचवू शकत असतो. तर मग अशा प्रकारची एक अत्यंत महत्त्वपूर्ण अशी अपडेट आज आपण या व्हिडिओमध्ये पाहिली आणि अशाच प्रकारच्या लाडकी बहीण योजनेबद्दलच्या दररोजच्या दररोज अपडेट पाहण्यासाठी कृपया आपल्या चॅनलला लगेचच सबस्क्राईब करून ठेवा. व्हिडिओ देखील लाईक करा. धन्यवाद.